लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की जान्हवी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही दरवाजा उघडता येत नाही. त्याचा अलार्म जयंतच्या फोनवर वाजतो. ते ऐकून जयंत खूप खुश होतो. त्यानंतर जान्हवी खिडकीतून ओरडण्याचा प्रयत्न करते आणि तेव्हासुद्धा ती त्याच्यामध्ये असफल ठरते. त्यानंतर जान्हवी म्हणते की मी आता माझं स्वतःचं हे घर आवरायला घेते. त्यानंतर ती कुंड्या इकडच्या तिकडं करते आणि फ्लॉवर पॉट्स इकडून तिकडे ठेवते आणि तिच्या पद्धतीने घर छान सजवते. त्यानंतर जयंत घरी आल्यावर जेव्हा हे सर्व पाहतो तेव्हा तो अगदी विक्षिप्तसारखा वागायला लागतो. त्याला त्या वस्तू हलवलेल्या अजिबात आवडत नसतात. तो चिडतो आणि काही न बोलता पुन्हा जिथल्या तिथे सामान ठेवतो आणि जान्हवीला म्हणतो की ह्या नुसत्या वस्तू नाही आहेत, तर ह्यांच्याशी माझ्या भावना जोडलेल्या आहेत, तर तू अजिबात माझ्या या वस्तूंना हात लावायचा नाही. हे ऐकून जान्हवी प्रचंड चिडते आणि रागारागाने रूममध्येच निघून जाते. जान्हवीचे बाबा जान्हवीला फोन करतात, पण ती अजिबात फोन उचलत नाही. त्यानंतर जयंतच्या मोबाईलवर फोन केल्यावर जयंत जान्हवीला व्हिडिओ कॉल लावून देतो. त्यानंतर जान्हवी खुश होते आणि घरातल्या सर्वांशी ती अगदी प्रेमाने बोलत असते. त्यानंतरसुद्धा जान्हवीचा रुसवा गेलेला नसतो. मग जयंत एक ट्रिक वापरतो. तो म्हणतो की तू अजिबात जेवण केलेलं नाही आहेस आणि तुझ्यामुळं मी उपाशी आहे. आणि असं भावनिक केल्यावर जानू लगेच तिचा राग रुसवा सोडते आणि जयंतला अगदी प्रेमाने जेवण भरवते. जयंत जान्हवीला एक गोड सरप्राईज देतो असं म्हणून जान्हवीचा रुसवा घालवतो आणि पुन्हा प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करतो. जान्हवीला हे सर्व कधी कळणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा लक्ष्मी निवास.